शिरोळ नगरपालिका निवडणुकीत यादव आघाडीची मुसंडी. शिरोळ नगरपालिका निवडणुकीत शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनेलने नगराध्यक्ष पदासह 15 जागांवर विजय मिळवत निर्विवाद वर्चस्व निर्माण केलं. तर राजर्षी शाहू आघाडीच्या श्वेता काळे, भाजप ताराराणी आघाडीच्या सारिका माने यांचा दणदणीत पराभव करत शिवशाहू यादव पॅनेलच्या योगिता सतीश कांबळी या नगराध्यक्ष म्हणून विजयी झाल्या. यावेळी गुलालाची उधळण करत कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. शिरोळ नगरपालिका निवडणुकीसाठी आज तहसीलदार कार्यालय येथे मतमोजणी पार पडली. या निवडणुकीत काँग्रेस नेते सतेज पाटील, गणपतराव पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांच्यासह घटक पक्षाचे मिळून यादव गटाचे पृथ्वीराज यादव यांच्या नेतृत्वाखाली शिवशाहू आघाडी विरुद्ध आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांची राजर्षी शाहू आघाडी यांच्यात प्रमुख लढत झाली होती. तर भाजप ताराराणी आघाडीही निवडणुकीत उतरली होती. परंतु मतमोजणीनंतर भाजप ताराराणी आघाडी तिसऱ्या क्रमांकावर फेकली गेली. दरम्यान सकाळी 10 वाजता निवडणूक निर्णय अधिकारी अनिल कुमार हेळकर यांच्या उपस्थितीत मतमोजणीला सुरुवात झाली होती. यावेळी पहिल्या फेरीत शिवशाहू आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार योगिता कांबळे यांच्यासह नगरसेवक पदाचे 15 उमेदवार यांनी आघाडी घेतली होती आणि तिसऱ्या फेरी अखेरपर्यंत असाच निकाल राहत योगिता कांबळे 5937 इतक्या मताधिक्याने विजयी झाल्या.
विश्वास ठेवून या आपल्या सगळ्या उमेदवारांना या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने निवडून अगदी स्पष्ट बहुमत दिलेलं आहे. शिरोळच्या जनतेनं जो आमच्यावर विश्वास ठेवला आहे तो विश्वास आम्ही निश्चित सार करेन. आमच्यासाठी ज्यांनी मत मागितले किंवा आमचे उमेदवार मत मागा ज्यांच्याकडे गेलेत त्या मतदारांना पश्चाताप करायची वेळ येणार नाही, एवढं निश्चित मी या ठिकाणी सांगेन. ज्यानं कोणी मत मागितले आमच्यासाठी त्याला माणसं म्हणणार की आम्ही दिलं मत सतमार्गी लागला असं म्हणतील. आणि शिरोळ आम्ही कुटुंब समजतोय, त्यामुळे सगळ्यांना बरोबर घेऊन विश्वासात घेऊन या ठिकाणी आम्ही कारभार करू, गावचा कारभार करू. कारभार करत असतानाच या निवडणुकीमध्ये आम्हाला जिल्ह्याचे नेते आदरणीय सतेज उर्फ बंटी पाटील साहेब असतील, शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी साहेब असतील, गणपतराव पाटील दादा असतील, आमचे नेते अनिलराव यादव साहेब असतील, दत्त कारखाने संचालक दरगू गावडे दादा असतील, त्याचप्रमाणे दुसरे संचालक मंजूर मिस्त्री असतील, पंचगंगा कारखान्याचे संचालक प्रताप उर्फ बाबा पाटील असतील, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई असतील, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष BJ Mane साहेब असतील, उदयराव जगदे असतील आणि अन्य नाव न सांगण्याच्या अटीवरती किंवा नाव न छापण्यात बऱ्याच मंडळींना आम्हाला ज्ञात अज्ञात मंडळी या ठिकाणी मदत केलेली आहे. कारण काही लोकांनी आम्हाला आमचं नाव सांगू नका सांगितलेलं, तेव्हा सगळ्यांचंच या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि आम्ही सर्व उमेदवार गट तट पक्ष विसरून एक कुटुंबात समजून या ठिकाणी विश्वासानं योगिता.